राजा आग्रहाला असताना किला बांधाय आम्ही कर्ज काढलं हे तुम्ही राजा सांगितलं ना नाय सांगू का इंदलकर आपलं मावळ सौराज्यासाठी काय काय करत्या ते धन्यासनी सुख सुख या बघा मला जायला बरच काम बाकी हो। आहे गडाओ धन यायच्या आत मला समज पुरं करायला पाहिजे हनुमंताच राऊळ बाकी आहे दोन तीन इमारती बाकी आहे काम बाकी आहे आहे बडबडत का निघून गेले इंदुलकर राज यायच्या आधी समद तयार ठेवलं का इंदलकर मोकळे समज इमारतीन जिन्सांचा कट किल्ला राजांच्या यांच्या हवाली केला का इंदलकर जातील मालवण सोडू सौराज्यासाठी असं काम करायचं असतं अ बघ एवढी सोन